Hello everyone, welcome back to new vlog. तर आज आहे आमच्या ऑफिसमध्ये इव्हेंट. तुम्ही भरपूर म्हणत होतात की ऑफिस कधी दाखवत नाही, ऑफिस कधी दाखवत नाही, बट मी तुम्हाला एका व्लॉगमध्ये म्हणलं होतं की जेव्हा ऑफिसमध्ये काही इव्हेंट असेल त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेल. सो आज फायनली गणपतीनिमित्त इव्हेंट आहे. सो चला आता डायरेक्टली ऑफिसला गेल्यानंतर भेटते आणि जे काही इव्हेंटमध्ये फंक्शन होणार आहेत ते सर्व तुम्हाला व्लॉगमध्ये कंटिन्यू दिसणार आहेत आणि त्यानंतर मी डायरेक्टली तुम्हाला घरी आल्यानंतर भेटणार आहे.
आणि हा आहे माझा आजचा पूर्ण लुक. सो आज मी साडी घातली होती कारण घालायची इच्छा झाली त्यामुळे, आणि त्यावर व्हाईट हील्स. कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. Then तिथं गेल्यानंतर मी भेटले रंजनाला, colleague cum friend and cum sister. थोड्याच वेळाने प्रोग्राम पण चालू झाला.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement.
Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection.
सांसों की जरूरत है जैसे, सांसों की जरूरत है जैसे जिंदगी के लिए बस एक सनम चाहिए आशिकी के लिए। काम की जरूरत है जैसे।
चाहिए कुछ तुमसे ज्यादा तुमसे कम नहीं। आँखों को ख्वाब देना खुद ही सवाल करके खुद ही जवाब देना तेरी तरफ से बिन काम।
सर्वच परफॉर्मन्स एकापेक्षा एक भारी होते, बट काही परफॉर्मन्सचा मी इथं व्हॉल्यूमसोबत नाही टाकू शकत कॉपीराईट इश्यूमुळे. सो तुम्ही असंच एन्जॉय करा आणि बाकीच्यांचे जे सिंगिंगचे परफॉर्मन्स होते ते तुम्हाला कसे वाटतायत ते नक्की कमेंट करून सांगा.
सोबत रंजना पण आहे, new vlogger in town. So तिच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करायला. तर गाईज फायनली घरी आले मी आणि खूप भारी झाला इव्हेंट. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye. आणि माझा लुक कसा वाटला तोही नक्की कमेंट करून सांगा.